जय शिवराय मित्रांनो, आज आहे 8 सप्टेंबर आणि आपण 9, 10 ते 20 तारखेपर्यंतचा आढावा पाहणार आहोत. मित्रांनो, ह्या रेकॉर्डिंगमध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तर अवेलेबल आहे. जसं की काही ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, तर काही ठिकाणी अति पाण्यामुळे पिकं सडण्याच्या अवस्थेमध्ये गेलेली आहेत. तर त्यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या असे सुद्धा कमेंट्स होत्या की हा पाऊस झडीसारखा राहील की उष्णतेचा राहिल्यामुळे काही धुईधुका आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या रेकॉर्डिंगमध्ये इन्व्हॉल्व केलेले आहेत. तर विभागानुसार मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश विभागानुसार उघडीप आणि उघडीप काळामध्ये कसा पाऊस आहे हे देखील पाहूयात. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर आपण जे काही उघडीप संदर्भात अलर्ट दिला होता तो उघडीपीचं काम आता शेतकऱ्यांचे सुरू झाले आहेत. पण ह्या उघडीप काळामध्ये 9-10ला सांगलीसारख्या ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रासारख्या ठिकाणी कुठे मोठे उघडीपाचा पाऊस पडेल, मोठा आणि सर्वदूर हा धाक नाहीये. जालन्यामध्येही 10 तारखेला अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेत, काही ठिकाणी थोडीफार गर्जना देखील होऊ शकते. चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा या भागामध्ये सुद्धा ह्या उघडीप काळामध्ये पावसाचा अलर्ट राहू शकतो, काही ठिकाणी, सर्वदूर नाहीये. तर आता मेन म्हणजे आपल्या परतीच्या पावसावरती वळूयात. राज्यामध्ये 12 आणि 13 तारखेला वातावरणामध्ये पोषक परिस्थिती, उष्णतेची लेवल तर आहेच, पण त्यामध्ये थोडा धुई धुक्याची देखील भर पडणार आहे. त्यामुळे याच्यात सर्वात जास्त फटका जो आहे तो खानदेश परिसराबरोबरच विदर्भ आणि मराठवाड्याला पाहायला मिळणार आहे. आता जो काही प्रश्न होता पाणी संदर्भात, पाण्याची चिंता मिटली नाहीये वगैरे गोष्टी ज्या होत्या, तर हा जो काही परतीचा पाऊस असतो ह्या परतीच्या पावसामध्येच ह्या जे काही सोडलेल्या भागांची 10-20% जी काही आकडेवारी आहे, संभाजीनगर, धुळे, नाशिक क्षेत्र, पूर्वेकडील भाग आणि इकडे अहिल्यानगरचा पण समावेश आपण त्यामध्ये करतोय. तर ह्या भागांना 18 ते 19 तारखेपर्यंत हा बरसत असलेला जो काही पाऊस असेल येणाऱ्या तारखेला 14 आणि 15ला तो 7-8 दिवस सारखा असल्यामुळे आणि वळीवरचा असल्यामुळे ठोक पाणी होणार आहे. आणि याच्यामध्ये जो काही झडीचा प्रश्न होता तो याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे, कारण की झडीचं स्वरूप हे परतीच्या पावसामध्ये नसतं. हां, एकंदरीत गरमी, ढगाळ वातावरण, त्यामागे सूर्यप्रकाश, लगेच कडक उन्हामुळे अचानक येणारा आभाळ, ह्या परिस्थिती आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळू शकते. मग या काळामध्ये जर आपल्याला काही उपाययोजना करायच्या असतील, कारण की जसं की आता बघताय आपण मोठा पाऊस होऊ शकतो, रेड अलर्ट याच्यामध्ये आहेत, येलो अलर्टची सुद्धा भीती आहे, म्हणजे विजा पडण्यासाठी येलो अलर्ट सक्सेस आहे आणि विजा अतिप्रमाणामध्ये होण्यासाठी किंवा अतिवृष्टी होण्यासाठी रेड अलर्ट हा उल्लेख केला जातोय. पण आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीपासून बचाव करायचा असेल तर आपल्या जे काही आपण माध्यमांना आपण जे काही रेकॉर्डिंग देतो त्यांना तुम्ही फॉलो करून ठेवा, जेणेकरून 2 दिवस अगोदर, 1 दिवस अगोदर तुम्हाला ह्यांचे अलर्ट देखील देण्यात येतील. आता राहिलेले प्रश्न जे आहेत की सोयाबीन काढताना हा पाऊस अडथळा घालेल का, तर साहजिकच आहे मित्रांनो, 20 तारखेच्या आतमध्ये ज्या काही सोयाबीन काढणीस आल्यात किंवा सोयाबीन काढण्याचं कोणी हे करत असेल, नियोजन करत असेल तर थोडं थांबलेलं बरं आहे. 21 तारखेच्या नंतर थोडं 4-5 दिवसाचा गॅप मिळतोय, त्या 4-5 दिवसामध्ये आपली कामे करायला थोडी संधी मिळते, त्यानुसार ते नियोजन केलं तरी चालेल. पण ह्या काळामध्ये जसे की 13 आणि 14च्या अगोदर जे कोणी सोयाबीन काढत असाल तर त्या पुढच्या काळामध्ये तो अलर्टवर ते गंज सडू शकतात, वाहून जाऊ शकतात, अशा सगळ्या गोष्टी घडू शकतात या काळामध्ये. विशेष करून आता खानदेश पट्टा जो काही आपण धुळ्याचा जळगावचा समावेश करतोय, तुम्हाला मागच्या वेळेस थोडा समाधानकारक झाला आहे, पण आता तुमच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो 18 तारखेपर्यंत मिटेल असा अंदाज आहे. मागच्या वेळेस समाधानकारक झाला आहे. जे काही राहिलेले भाग असतील पाण्याच्या बाबतीत वंचित, ते त्यांना हा 18 तारखेपर्यंतचा इशारा आहे. पण यामध्ये मलकापूर, खामगाव, त्यानंतर शेवगाव पट्टा हे जे काही भाग होते पाण्यापासून इथे सुद्धा 30 ते 40% भाग वंचित दिसतोय. मॉडेलनुसार आपण ही परिस्थिती जर पाहिली तर 13 आणि 14लाच तुमच्याकडे विजांचा कडकडाट सुरू होतोय. त्यामुळे तुम्हाला त्या काळामध्ये कामे तर करता येणार नाही, पण असं अचानकच दुपारनंतर 2:30-3 वाजता पाऊस येण्याचं प्रमाण देखील या कालखंडात वाढू शकतं. त्यामुळे ही परिस्थिती तुमच्या भागात आहे. आता एकंदरीत चित्र बघा विभागानुसार. विदर्भामध्ये मान्सून किंवा मान्सून पूर्व, जसं की आता बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर आहे, याचे पडसाद चंद्रपूर गोंदियाला 10-11ला देखील पाहायला मिळतील. पण खरा आणि रिअलिटी जे पाऊस असेल यांच्या भागामध्ये 13-14 पासून सुरू होतोय. मराठवाड्यामध्ये सुद्धा 13-14ला वातावरणामध्ये मोठा बदल होऊन पावसाला सुरुवात होते. त्याच पटीनं जर पाहिलं आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 तारीख जर वगळली थोडाफार भागांची, जसे की सांगली सोलापूरची, तर अहिल्यानगरसह छत्रपती संभाजीनगरसह अनेक भागांना हा पाऊस दिनांक 15 आणि 16ला प्रभाव टाकायला सुरुवात करतोय. आणि कोणत्याही तारखेमध्ये 2-3 दिवसाचा जरी फरक पडला तरी पाऊस हा 19 ते 20 तारखेपर्यंत टिकून आहे. त्यामुळे ह्या 2-4 दिवसामध्ये अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल किंवा विजांच्या अलर्टनुसार काही नुकसान वगैरे होण्याची भीती जर असेल ते आपण पूर्वकल्पना देऊच. पण अशा प्रकारचा हा पाऊस आहे. धुळी, धुकं, अतिवृष्टी, मुसळधार भाग बदलत पद्धतीनं धुळीचा प्रादुर्भाव आठवडाभर आहे. तर अशा प्रकारच्या वातावरणाची परिस्थिती येणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.